मराठी भाषा गौरव दिनानिमित्त महाराष्ट्र निर्माण सेना ठाणे शहराच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त ठाणे बाहेर लाडूंचं वाटप करण्यात आलं महाराष्ट्र निर्माण सेनेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यावेळी मराठी भाषा गौरव दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला ठाणे स्टेशन परिसरात येणाऱ्या प्रवाशांना या ठिकाणी लाडूंचे वाटप करण्यात आलं यावेळी ठाणे अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्यासह महिला अध्यक्ष समीक्षा मारकंडे मनसेचे ठाणे शहरातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते কেটাকাকেটাকাকেটা आज मराठी भाषा गौरव आहे आणि मला असं आहे या महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आहे आणि आज मराठी भाषा दिवस हा सर्व महाराष्ट्रात देशभरात देशभरात जगभरात जिथे जिथे मराठी माणूस राहतो तो आज साजरा करतोय आम्ही देखील ठाणा स्टेशनमध्ये दे लाडू वाटून मराठीचा जास्तीत जास्त वापर करावा असं लोकांना अपील करतोय आ, या महाराष्ट्रात मराठीचा अभिमान आणि मराठीचा जागर व्हावा या यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राष्ट्रात नेहमीच तत्पर आहे मला वाटतं की कालची घटना ही दुर्दैवी आहे अशी घटना घडू नये अशा एसटी जे डेपोज आहेत एस टी डेपोज असतील रिक्षा स्टँड असतील त्याच्यावर पोलिसांनी बारीक लक्ष ठेवलं पाहिजे यांचं वेळोवेळी या जागेवर जाऊन त्यांची तपासणी झाली पाहिजे परंतु असं आपल्याकडे होता येत नाही कायदा सुरू प्रश्न हा महाराष्ट्रात खूप बनत चाललेला आहे घटनेनंतर हे तर अजून जास्त प्रमाणात लोकांसमोर येत आहे मी पुन्हा सांगतो की अशा घटना सतत घडत आहेत आमच्या बदलापूरची घटना जागी असताना ही घटना घडलेली आहे या घटनांवर आळा बसावा यासाठी गृह खात्याने लवकरात लवकर योग्य ते पावलं उचलावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो मी परप्रांतीयांना माझं नेहमीच सांगणं आहे की तुम्ही इथे राहता आम्हाला तुमचा आदर आहे पण तुम्ही जर आमच्या मराठी बांधकाचा आदर करणार नसाल तर तुम्हाला जसाच तसं उत्तर दिलं जाईल मला महाराष्ट्रात राहतात तिथल्या राज्य तुम्ही जिथे पैसे कमवतात जिथं तुमचं पोल भरलं जातं त्या भाषेचा जर तुम्ही अभिमान नसाल तर आम्हाला आमचा अभिमान बाळगून घेता येतं